नमस्कार, मी Supriya Patil, Supriya Patil art and vlogs माझ्या या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते आहे. आज आपण पाहणार आहोत झटपट बनणारी पुदिन्याची चटणी. यामध्ये लागणारं साहित्य आहे, एक वाटी पुदिना घेतलेला आहे, एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे मी इथं, चार ते पाच चम्मच खोबरं घेतलेलं आहे, दोन तीन तुकडे आल्याचे घेतलेले आहेत, सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, चवीसाठी अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि सात ते आठ लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे सगळे साहित्य मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे पुदिना घेतलेला आहे, त्यानंतर कोथिंबीर घेतलेलं आहे. तसंच सगळंच मिश्रण हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे, ते एकत्र करून वाटून घ्यायचं आहे.
त्यामध्ये जराशी साखर टाकायची आहे अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ, एवढंसं मीठ घालायचं आहे.
आणि हे मिक्सरमध्ये घालून बारीक करून घ्यायचं आहे. इथे तयार झाली आहे आपली झटपट पुदिन्याची चटणी. तुम्ही ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा पराठ्यासोबत कशासोबतही खाऊ शकता. आवडली असेल तर नक्की करून पहा. धन्यवाद.